आम्ही बदलापूरकर पथकाची दहीहंडी यावर्षी रद्द. चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेमुळे गोविंदा पथकाने घेतला निर्णय. बदलापूरमध्ये दोन चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचार घटनेच्या निषेधार्थ सामाजिक बांधिलकी जपत आम्ही बदलापूरकर या गोविंदा पथकाचा भव्यदिव्य पद्धतीने साजरा होणारा दहीहंडी उत्सव यावर्षी रद्द करण्यात आल्याची माहिती दहीहंडी समितीचे संयोजक रुपेश थोरात यांनी दिली. यावर्षी दहीहंडी उत्सव रद्द करण्याच्या निर्णयावर समिती ठाम आहे आणि त्याचा पुनर्विचारही केला जाणार नाही. मात्र पुढील वर्षी याच ताकदीने हा उत्सव साजरा केला जाईल, असेही थोरात यांनी यावेळी सांगितले.
आम्ही बदलापूरकर हे गोविंदा पथक बदलापूरमधलं एक सगळ्यात मोठं पथक म्हणून नावारूपास आलेलं आहे. बदलापूरच्या गेले 3 वर्षामध्ये सगळ्या मोठ्या हंड्या या पथकाने आमच्या फोडलेल्या आहेत. त्यामुळे इथं जवळपास आमचे 150 ते 200चं मुलांचं पथक आहे आणि एक चांगलं नाव बदलापूरमध्ये आम्ही बदलापूरकर हे नाव गोविंदा पथकाचं झालेलं आहे. या वेळेला जो काही दिवसापूर्वी जो लहान मुलींवरती झालेला जी दुर्दैवी घटना आहे, याच्यानंतर यावेळेला आम्ही ठरवलं आहे सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही याला गोविंदा पथकाचं कोणतंही प्रदर्शन कुठल्याही प्रकारची दहीहंडी फोडणार नाही. आमचं पथक हे बदलापूरमध्ये तसंच अंबरनाथ फार कर्जतपर्यंत आम्ही हंड्या फोडत असतो. पण यावेळेला या प्रसंगामुळे सर्वांची मनं जरा सगळ्यांची दुखावलेली आहेत. आज या प्रसंगाला बदलापूरकरांच्या खांद्याला खांदा लावून देण्याचं काम आम्ही त्यांच्याबरोबर उभे आहोत. त्याप्रमाणे सगळ्यांनी यावेळेला थोडंसं आम्हाला समजून घ्यावं आणि आम्ही पुढच्या वर्षी याच ताकदीने आम्ही पुन्हा हे गोविंदा पथक तुमच्या सेवेसाठी हजर राहणार आहे. यावेळेला आमची तयारी 8 थराची होती. आजपर्यंत बदलापूरमध्ये 8 थर कोणीही लावलेले नाही आहेत. गेल्या वेळेला आम्ही 7 थरापर्यंत होते. यावेळेला मुलांचा जोश खूप होता. त्यांनी यावेळेला ठरवलं होतं का 8 थराची हंडी यावेळेला आपण फोडायची. त्या हिशोबाने आम्ही सगळ्यांनी तयारीला लागलेलो होतो. आमचं सहकार्य होतं, मुलांचाही जोश खूप होता. आणि पण दुर्दैवी या घटनेनंतर कुठेतरी यावेळेला आम्हाला थांबावं लागतं. त्यामुळे मी सर्व बदलापूरवासियांचं मी मनापासून माफी मागतो.
नमस्कार, मी सचिन जाधव, अध्यक्ष श्री माघी गणेशोत्सव मंडळ, स्टेशनपाडा, कुळगाव. आपलं हे स्टेशनपाड्यातले गोविंदा पथक हे दरवर्षी चांगल्या पद्धतीने प्रदर्शन करत असतं. यावेळेस देखील त्यांनी भरपूर मेहनत घेऊन 8 थराची तयारी केली होती. पण यावेळेस जे बदलापूर जो निंदनीय प्रकार झाला तो निंदनीय प्रकाराला एक निषेध करण्यासाठी म्हणून आम्ही यावर्षी गोविंदा पथकचं प्रदर्शन करणार नाही आहे आणि एक आमच्या पद्धतीने या गोष्टीचा निषेध करतो.
यावर्षी स्टेशनपाड्यामध्ये आमच्या दहीहंडी उत्सव असतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी म्हणजे आमच्या गोविंदांनी खूप छान तयारी केली होती, उत्कृष्ट प्रदर्शन करणार होते. परंतु चिमुकलीवर झालेला जो निंदनीय प्रकार होता त्याच्यामुळे आम्ही सगळे त्याचा निषेध म्हणून यावर्षी दहीहंडी उत्सव साजरा करणार नाही आहोत. पुढच्या वर्षी आमची दहीहंडीची जी परंपरा आहे ती याच ताकदीने पुन्हा एकदा बदलापूरकरांसाठी राहील.
अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. रवींद्र थोरात, Aapla Bharat News, बदलापूर.